सर स्कोरशीट पाठवून द्या साईडनं झालेलं.
मॅट क्रमांक एक वरती चालू कुस्तीनंतर विजय कावर विजय चंद्रपूर आणि साई उमाप, विजय चंद्रपूर आणि साई उमाप पहलवान तयार होऊन बॅरिकेडच्या आत या. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती विजय चंद्रपूर, विजय
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार घाडगे सातारा विजयी.
साई
आकाश यादव धुळे रेड.
संपलेल्या कुस्तीमध्ये मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर विजयी.
आकाश यादव धुळे रेड. संकेत जोमन नाशिक जिल्हा ब्ल्यू.